ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी विद्वत्तेचा मानदंड हरपला. ज्येष्ठ खगोल शास्त्रज्ञ डॉ. जयंत नारळीकर यांचे निधन. ज्येष्ठ खगोल शास्त्रज्ञ डॉ. जयंत नारळीकर यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. पुण्यातील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पहाटे झोपतच त्यांची प्राणज्योत मावळली. वयाच्या 86व्या वर्षी जयंत नारळीकर यांनी जगाचा निरोप घेतला. डॉ. जयंत नारळीकर यांच्या निधनाने सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झाला होता असे जयंत नारळीकर तेवढ्याच रसाळ भाषेत मराठी विज्ञानकथा लिहिण्यासाठी देखील लोकप्रिय होते. केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतल्यावर ते भारतात परतले. आधी टाटा मूलभूत संशोधन संस्थेत त्यांनी काम केलं. त्यानंतर आयुका संस्थेच्या उभारणीत त्यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. 2021मध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मावळली. जयंत नारळीकर यांचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झालं. डॉक्टर नारळीकर यांचा जन्म कोल्हापूर येथे 19 जुलै 1938 रोजी झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे प्रसिद्ध गणितज्ञ आणि वाराणसीच्या बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. तर आई सुमती विष्णू नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. शालेय शिक्षण वाराणसी येथे झाल्यानंतर विज्ञान शाखेची पदवी त्यांनी प्राप्त केली. उच्च शिक्षणासाठी ब्रिटनमधील केम्ब्रिज गाठल्यानंतर त्यांनी BA, MA आणि PhD पदवी मिळवली. याशिवाय रँगलर ही पदवी, खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार व अनेक बक्षिसे त्यांनी पटकावली. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.